ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पाईपलाईन रोडवरील जिओ पेट्रोल पंपासमोर एक भयानक अपघात झाला असून या अपघातात नविका अभिषेक नेरकर वय आठ वर्षे या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघातानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. सातपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, मात्र ॲम्ब्युलन्स उशिरा आल्याने नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला. मृत नविकाचा परिवार Gangapur road, pipeline road, Kalenagar चौक येथे राहतो. या घटनेबद्दल माजी नगरसेविका नैनाताई गांगुर्डे तसेच सामाजिक कार्यकर्ते किरण निगळ यांनी सविस्तर माहिती दिली आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांकडून रस्त्यावरील सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली होती, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाहीये. आमचा त्यांच्यावर रोष नाहीये, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची?
अपघातात एखादा सिरियस असेल तर जाऊच तर मरून जाईल.
हां, अपघातामध्ये जर एखादं जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काहीतरी असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार?
जीवात
आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, आणि सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे, मुलगी नावा मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे, हा याचं प्रशासन दखल घेणार का नाही?
आणि आज
आणि या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार? आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे, पोलीस चौकीची मागणी आहे, पथदीपची मागणी आहे, हा कधी आमच्या मागण्यांचं गांभीर्याने प्रशासन दखल घेणार या ठिकाणी? का आम्ही अशा सणासुदीच्या वेळेस,
आणि आज जागतिक कन्या दिन सुद्धा आहे,
आंदोलन करायचं,
आणि आज जागतिक कन्या दिवस आहे आणि अशी घटना घडते.
कन्या दिन आहे आणि असे त्या कुटुंबावर घडते म्हणजे खरंच दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे.
आंदोलनाची वेळ येऊन देऊ नये प्रशासन.
अशा दे म्हणजे ते काय साजरं करतील आज बालिका. आज सकाळी नविका नेरकर नावाची एका मुलीचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला.
ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जे आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे. पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते का जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशीच एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते आहे.